जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी कार्यकर्त्यांसह जालना महापालिकेमध्ये ठिय्या आंदोलन केलंय. मात्र अद्याप शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत असा आरोप कैलास गोरंट्याल यांनी यावेळी केलाय. वेळेवर नळाला पाणी येत नाही, सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलंय, डेंग्यूच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होते, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं असून नागरिकांना सुविधा पुरवण्याच्या अनेक सूचना गोरंट्याल यांनी आयुक्तांना यापूर्वीच दिल्या होत्या. मात्र महापालिकेनं याची कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे कैलास गोरंट्याल यांनी कार्यकर्त्यांसह महापालिकेत येऊन ठिय्या दिलाय. दरम्यान पुढच्या 8 दिवसात नागरिकांना सुविधा पुरवल्या नाही तर आणखीन तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा गोरंट्याल यांनी यावेळी दिलाय.
सर, आज आपण आयुक्त साहेबाला भेट दिली आणि महानगरपालिकाला ग्रामपंचायत घोषित करण्याची मागणी केली, नेमकं काय कारण आहे?
सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि स्वच्छता जालना शहरात एक पैसेचंही काम होत नाही. डेंग्यूसारखे आजार लोकांना होऊ लागले, गॅस्ट्रोसारखे आजार होऊ लागले आणि नगर प्रशासन एकदम सुस्त बसलेलं आहे. नवीन घंटागाडी आली, नवीन कॉन्ट्रॅक्टर आले, नगर परिषद चरमारी असताना आज ते विशेष काढलं तकरीबन कॉन्ट्रॅक्टरचे आणि नगर परिषद कर्मचारी धरून 500 कर्मचारी घंटागाडी. मग जालना शहरात मग कचरा साफ का होत नाही याबद्दल आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सोमवारीपर्यंत या रविपर्यंत आपण नियोजन चांगलं करा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसणार आणि तुमचा तो ग्रामपंचायत आपला महानगरपालिका ग्रामपंचायत करावाचं म्हणून ठराव घेणार.
महानगरपालिका झाले पण तसं काम होत नाही.
आता जे महानगरपालिका का केलं त्यांना विचारा ना, त्यांना तर काही कळतच नाही महानगरपालिका नगरपालिका काय. आज जी पोझिशन आहे गावात, लोकांना असं सांगत होतं की महानगरपालिका झाली की IAS अधिकारी ना आला काय IAS अधिकारी काम होणार, कोणते काम होते? स्वच्छतेचे काम होतं नाही, पाण्याचे काम होत नाही, लाईटचे होत नाही, रोडचे होत नाही, काही होत नाही. आणि मागे आम्ही त्यांना इशारा दिला तेव्हा पाण्याची व्यवस्था केली त्यांनी बरोबर. आता त्यांना इशारा आहे, नाहीतर आम्ही बघा सोमवारपासून काय करतो, आयुक्ताच्या चेंबरमध्ये कचरा टाकणार आम्ही.